एकतीस डिसेंबर अर्थातच वर्षातला शेवटचा दिवस, यासाठी मुंबईतील नागरिकांनी वांद्रे येथील बँडस्टँडला गर्दी केलेली बघायला मिळते. आता आपण बँडस्टँड इथली दृश्य बघतोय. इथे मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे. इकडे हजारो नागरिक दोन हजार तेवीस सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि आगामी दोन हजार चोवीसचं स्वागत करण्यासाठी इथे गर्दी केलेली नागरिकांनी आपल्याला बघायला मिळते. बँडस्टँड इथली दृश्य आपण बघतोय आता. इथे सुद्धा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. तर आपल्यासोबत वांद्रे येथून आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, काय सांगाल, बँडस्टँडला आपण उभे आहात, तिथे आपल्या मागे दिसतंय मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी आहे. सरत्या वर्षाला दोन हजार तेवीसला निरोप देण्यासाठी आणि दोन हजार चोवीसचं उत्साहात स्वागत करण्यासाठी इथे नागरिकांनी गर्दी केलेली आहे. कसं वातावरण आहे एकंदर?
अगदी बरोबर तेजल, आपण आता आलेलो आहोत बांद्रा बँडस्टँड या ठिकाणी. अरबी समुद्र किनार ज्याला म्हटलं जातं, mumbai लगत असलेल्या त्या ठिकाणी आपण आहोत. आणि आता जे आहे सूर्यास्त जे आहे या ठिकाणी झालेलं आहे आणि नागरिकांची जी आहे प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तेजल, एकूणच बघायला गेलं तर आपल्या न्यूजरूमसाठी सुद्धा आणि Maharashtra तील जनतेसाठी, सर्व Maharashtra जय Maharashtra च्या प्रेक्षकांसाठी खास दृश्य जी आहेत अरबी समुद्र किनाऱ्यावरनं जी आहेत मी तुम्हाला तुम्हाला सर्वांना दाखवत आहे. नागरिकांची इथे तुफान गर्दी झाला झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच काही वेळ आधीपर्यंत इथे पोलीस बंदोबस्त जो आहे तैनात होता. नागरिकांना समुद्र किनारी जाण्यासाठी जे आहे बंदी होती, पण आता पोलिसांना त्यांना जाऊ द्यावं लागत आहे, कारण की इतकी गर्दी झाली होती रोडच्या दोन्ही साईडला की पोलिसांना नाईलाज म्हणून नागरिकांना सोडावं लागलं होतं. सोबतच जर पाहायला गेलं तर बांद्रा बँडस्टँड हे ठिकाण आहे आणि शेवाळ भरपूर या ठिकाणी होत असतं. नागरिकांची कुठेतरी पाय सुद्धा आपल्याला घसरताना इथे पाहायला मिळतात. आपण बघू शकतो मुलं जी आहेत ताऱ्यावरची कसरत करत जे आहेत शेवाळामधनं समुद्राच्या दिशेने, पाण्याच्या दिशेने आपल्याला जायला दिसत आहेत. हे कुठेतरी सेफ नाही आहे, अचूक आहे ही गोष्ट, पण तरी सुद्धा आपण पाहू शकतो ती मुलगी सुद्धा आता सटकलेली होती. आणि सोबतच दोन हजार तेवीस या सारथ्या वर्षाला निरोप देण्यासाठी मुंबईकर जे आहेत यांनी बँड्राला पसंती दिलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबईकर नाही तर लगत असलेल्या इतर जिल्ह्यांमधनं सुद्धा नागरिक तेजल इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी शेवटचा सूर्यास्त जो आहे दोन हजार तेवीसचा तो आपण इथे पाहू शकत आहोत. आणि अर्थातच उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीस असेल, सूर्योदय होणार आहे एका नवीन वर्षाचा. पण नागरिकांनी कुठेतरी आपल्यासोबत काय वाईट झालं हे सगळं विसरून जे आहे नवीन वर्षामध्ये पदार्पण करायचं ठरवलेलं आहे. तेजल
जी, यावेळेस आपल्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात तरुणाई, लहान मुलं सुद्धा दिसत आहेत, पण त्याच्यासोबतच वृद्ध सुद्धा आहेत का तिथे? कारण की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आपण बघतो की दोन हजार तेवीस आता जात आहे, दोन हजार चोवीसला सगळेजण उत्साहपूर्ण welcome करायला तिथे उपस्थित आहेत. या उपस या गर्दीमध्ये कुठेतरी वयोवृद्ध सुद्धा आहेत का?
अगदी बरोबर तेजल, बघायला गेलं तर वयोगट कुठेही असा इथे दिसून येत नाहीये. अगदी म्हणजे लहान बाळ असतील किंवा मग युवा असतील, युवती असतील, ते सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. आणि वयस्कर नागरिक जे आहेत ते कुठेतरी समुद्र किनारी आलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
जी
तिथे शेवाळामुळे पाय घसरत असतात आणि सोबतच पोलिसांनी यायला बंदी केली आहे म्हणून. पण वरच्या भागाला म्हणजे मन्नत साईडला आणि बँडस्टँड जो एरिया आहे, किनारपट्टी एरिया, त्या ठिकाणी जे आहेत बरेच नागरिक जे आहेत तेजल आपल्याला पाहायला मिळत आहेत आलेले.
जी
सोबतच बघायला गेलं तर एक खूप सुंदर अशी ही संध्याकाळ मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. लोक सेल्फी घेत आहेत, फोटो काढत आहेत, कुटुंबासोबत मित्रमैत्रिणींसोबत आपल्याला वेळ घालवताना इथे पाहायला मिळत आहेत.
जी
तेजल.
जी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. वेळोवेळी आम्ही तुमच्याकडनं इथली अपडेट घेतच राहू. तुर्तास धन्यवाद. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि येत्या दोन हजार चोवीसचं उत्साहात स्वागत करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. आपण आता बँडस्टँड इथली दृश्य बघतोय. बँडस्टँडमध्ये सुद्धा हजारो लाखो नागरिक इथे उपस्थित आहेत दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसचं स्वागत करण्यासाठी.